जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माणगाव गावात घरगुती गणेश विसर्जन करतेवेळी कोणतीही आपत्ती दुर्घटना घडू नये म्हणून आपापल्या गावात गणेश विसर्जन करण्याकरिता सेवा बजावण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी श्री प्रसाद संकपाळ यांच्याकडून सूचना आल्या होत्या. त्याप्रमाणे माणगाव गावातील सामाजिक कार्यकर्ते आपदा मित्र श्री संतोष राजमाणे व स्वयंसेवक श्री नवजीवन सावंत स्वतः लाईफ जॅकेट घेऊन माणगाव तलाव येथे सेवा देत असल्याबद्दल व त्यांच्या कामगिरीबद्दल माणगावचे पोलीस पाटील श्री करसिद्ध जोग, श्री सुनील हुल्ले, जितेंद्र गवळी, श्री खंडेराव घोरपडे व माणगाव गावातील सर्व ग्रामस्थ त्यांचं कौतुक करत होते. सत्यमुख प्रतिनिधी संतोष राजमाणे, माणगाव, हातकणंगले तालुका.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.